वर्ष 1989, विश्वनाथ प्रताप सिंग भारताचे पंतप्रधान बनले आणि त्यांनी दुसऱ्याच दिवशी कॅबिनेटची बैठक बोलवली. त्यात राजीव गांधी आणि त्यांच्या कुटुंबियांना SPG सुरक्षा द्यायची की नाही यावर चर्चा होणार होती. आता कॅबिनेट सचिव असलेल्या शेषन यांनी सल्ला दिला की जी सुरक्षा पंतप्रधानांना दिली जाते ती सुरक्षा राजीव गांधी आणि त्यांच्या कुटुंबियांना देण्यात यावी. परंतु VP Singh सरकारला मात्र हा निर्णय मान्य नव्हता आणि त्यामुळे त्यांनी तो निर्णय फेटाळला. आता 22 डिसेंबर 1989 रात्री 11:30 एक सरकारी व्यक्ती मोटरसायकलवरून शेषन यांच्याकडे एक लिफाफा घेऊन आला. त्या बंद लिफाफ्यात शेषन यांना कॅबिनेट सचिव पदावरून हटवून नियोजन आयोगाचे सदस्य करण्याचे आदेश देण्यात आलेले होते. आता हा निर्णय घेण्यापूर्वी पंतप्रधानांनी आपल्याला माहिती देण्याचे सौजन्यही दाखवले नाही, त्यामुळे शेषन यांना बरेच वाईट वाटले. आणि एवढेच नाही तर पंतप्रधानाचे प्रधान सचिव BD Deshmukh यांनीही आपल्याला याबाबत काहीच न सांगितल्याने त्याचेही त्यांना वाईट वाटले. आता दुसऱ्या दिवशी शेषन यांनी कॅबिनेट सचिवालयातील एका अधिकाऱ्याला बोलवले आणि त्यांना विचारलं की त्यांच्या जागी नियुक्त झालेले विनोद पांडे हे त्यांचा पदभार हे कधी स्वीकारणार आहे. त्यावेळेस विनोद पांडे यांच्याकडून 11:05 वेळ जी आहे ती निवडण्यात आलेली होती. त्यामुळे शेषन यांनी सकाळी 11:05 2 मिनिटं अगोदरपर्यंत कार्यालयात काम केलं. त्यानंतर काही कालावधीने VP Singh यांचं सरकार पडल्यानंतर चंद्रशेखर पंतप्रधान झाले आणि त्यावेळी शेषन यांना पुन्हा कॅबिनेट सचिव बनवण्याचा प्रस्ताव जो आहे तो देण्यात आलेला होता. परंतु शेषन यांनी म्हटलं की मी लवकरच निवृत्त होणार आहे, त्यामुळे मला याच्यामध्ये काहीही रस नाही. परंतु चंद्रशेखर यांनी सुब्रमण्यम स्वामी मार्फत मुख्य निवडणूक आयुक्त होण्याचा प्रस्ताव जो आहे तो शेषन यांच्या समोर ठेवला. त्यावेळी शेषन यांनी माजी पंतप्रधान राजीव गांधी आणि माजी राष्ट्रपती R. Venkataraman यांचा सल्ला घेतला आणि सोबतच शेषन यांनी कांचीपुरमच्या शंकराचार्य यांचा सुद्धा सल्ला घेतला. त्यावेळी शंकराचार्य यांनी शेषन यांना सांगितलं की मुख्य निवडणूक आयुक्त या पदाला एक वेगळा सन्मान आहे, त्यामुळे तुम्ही हे पद स्वीकारलंच पाहिजे. म्हणून 10 डिसेंबर 1990 रोजी शेषन हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्त झाले. तर असे मित्रांनो हे शेषन ज्यांनी आपल्या कामाने पूर्ण भारताला थक्क करून सोडलं, यांच्याच बद्दल आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, TN Seshan यांचा जन्म 15 डिसेंबर 1932 रोजी तिरुनेलवेली, तामिळनाडू येथे झालेला होता. त्यांनी भौतिकशास्त्राची पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण जे आहे ते पूर्ण केलेलं होतं. त्यानंतर त्यांनी IAS म्हणजेच भारतीय प्रशासकीय सेवेत सुद्धा प्रवेश केलेला होता. तिरुनेल्लरी नारायण अय्यर शेषन तथाच TN Seshan 1990 ते 1996 या काळात भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त होते. त्यांनी भारताच्या पूर्वीच्या निवडणूक प्रक्रियेतील अनेक गैरमार्ग आणि दोष जे आहे ते दूर केले. उदाहरण सांगायचं झाल्यास त्यांनी गैरप्रकार होत असलेल्या बिहार राज्याच्या निवडणुका चक्क 4 वेळा रद्द केलेल्या होत्या. 1958च्या बॅचचे IAS अधिकारी असलेले शेषन यांनी त्यांच्या महत्वाच्या पदावर अनेक कामं केले. त्यांनी संरक्षण सचिव आणि भारताचे कॅबिनेट सचिव म्हणूनही महत्वपूर्ण जबाबदारी सांभाळली. परंतु त्यांना खरी ओळख मिळाली ते भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून केलेल्या कामामुळे.
1990 ते 1996 पर्यंत त्यांनी निवडणूक आयोगाचे नेतृत्व केलं, परंतु 1990च्या आधीपर्यंत निवडणुकांमध्ये भरपूर गैरप्रकार व्हायचे. त्यावेळेस मतदारांना धमकावणे, बोगस मतदान आणि निवडणुकांच्या नियमांचे उल्लंघन सर्रासपणे होत होते. अशा परिस्थितीत TN Seshan यांनी निवडणूक आयोगाला एक मजबूत आणि स्वतंत्र संस्था म्हणून स्थापित केलं. त्यांनी प्रत्येक मतदाराला ओळखपत्र हे सक्तीचं केलं, ज्यामुळे बोगस मतदानावर नियंत्रण आलं आणि निवडणुकांदरम्यान होणारी हिंसा आणि गैरप्रकार रोखण्यासाठी त्यांनी अनेक ठोस पावलं उचलली. आता एकदा निवडणुका तारखा जाहीर झाल्या की अनेक राजकीय पक्ष त्यांना तारखा पुढे ढकलण्याची विनंती करत होते, पण शेषन यांनी आपल्या निर्णयावर नेहमी ठाम राहिले आणि त्यांनी कधीही तारखा या पुढे ढकलल्या नाही. आणि त्याचवेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितले की माझ्यासाठी संविधान हे सर्वात जास्त महत्वाचं आहे आणि निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये कोणताही बदल होणार नाही. त्यामुळे मित्रांनो 1990 ते 1996 मध्ये कोणत्याही निवडणुकाच्या तारखा या पुढे ढकलण्यात आलेल्या नव्हत्या. त्यांनी निवडणुकीतील पैशाचा आणि मसल पॉवरचा वापर हा पूर्णपणे बंद केला आणि त्यांनी राजकीय पक्षांना आणि उमेदवारांना निवडणुकीच्या खर्चाचे नियमन हे काटेकोरपणे पाळण्यास भाग पाडले. अनेक ठिकाणी निवडणुकीच्या काळामध्ये दारू आणि इतर प्रलोभनांचा वापर जो आहे तो केला जात होता, पण शेषन यांनी यावर कठोर कारवाई केली. एकदा एका मोठ्या नेत्याने निवडणुकीच्या काळामध्ये कार्यकर्त्यांना दारू वाटल्याची तक्रार जी आहे ती आलेली होती. शेषन यांनी यावर ठोस पावलं उचलली आणि त्यांना थेट नोटीसच बजावली. त्यांच्या कठोर भूमिकेमुळे काही राजकीय नेते त्यांच्यावर नाराजही होते आणि काही राजकीय नेते त्यांना घाबरायचे सुद्धा, परंतु सामान्य जनतेने मात्र त्यांना खूप समर्थन दिले. लोकांना निवडणुकीच्या माध्यमातून आपला हक्क बजावण्याची संधी मिळाली ती शेषन यांच्या कार्यामुळेच. शेषन हे केवळ कठोर प्रशासकच नव्हते, तर ते उत्तम वक्ते, विनोदी स्वभावाचे सुद्धा होते. त्यांचे अनेक किस्से फार प्रसिद्ध आहेत. त्यातलाच एक किस्सा असा आहे मित्रांनो की एकदा एका पत्रकार परिषदेत एका पत्रकारांनी त्यांना विचारलं, तुम्ही नेहमी इतके कठोर का असता? यावर शेषन हसून म्हणाले की मी कठोर मुळीच नाही, फक्त नियम जे आहेत ते मी पाळतो. असाच एक आणखी किस्सा आहे. एकदा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी ते एका राज्यामध्ये गेलेले होते. तिथे एका अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितले की निवडणुकीची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि आता कोणतीही अडचण नाही. त्यावर शेषन यांनी सहजतेने विचारले, तुमच्याकडे सर्व मतदारांची यादी आहे का? अधिकारी म्हणाला, हो सर, आमच्याकडे सर्व मतदारांची यादी आहे. त्याच वेळी शेषन यांनी लगेच त्यांना एक प्रश्न विचारला आणि मतदाराचं नाव विचारलं. अधिकारी पूर्णपणे निरुत्तर झाला. त्यानंतर शेषन यांनी सांगितलं की ही यादी परत घ्या आणि पूर्ण नाव जे आहे ते लक्षात ठेवून या. आणि त्याच वेळी शेषन यांनी सांगितलं की अशी तयारी मला चालणार नाही, मला पूर्णपणे तयारी झालेलीच आवडेल. त्यांच्या याच कामामुळे आणि याच पद्धतीमुळे अनेक लोक त्यांना अलाराम क्लॉक असं सुद्धा म्हणायचे, कारण की त्यांच्या अचानक भेटी आणि तपासणीमुळे अधिकारी नेहमी सतर्क असायचे. आणि TN Seshan हे केवळ निवडणुकीतील सुधारणांसाठीच ओळखले जात नाही, तर त्यांनी इतरही महत्वाच्या पदावर आपली भूमिका बजावलेली आहे. कॅबिनेट सचिव असताना त्यांनी अनेक धोरणेही यशस्वीपणे राबवली. 1996 मध्ये त्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार त्यांना प्रशासकीय सेवेतील उत्कृष्ट योगदानासाठी देण्यात आलेला होता. शेषन हे स्पष्ट वक्ते आणि निर्भीड होते. कोणालाही न घाबरता आपलं मत मांडण्याची त्यांची सवय ही अनेकांना आवडायची आणि काही लोकांना रुजायचीही नाही. अनेकदा त्यांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आणि राजकीय नेत्यांशी मतभेद झाले, पण त्यांनी कधीही त्यांच्याशी तडजोड केली नाही. त्यांना वाचण्याची खूप जास्त आवड होती आणि ते सतत काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न नेहमीच करायचे, म्हणून त्यांची स्मरणशक्तीही खूप चांगली होती. 2009 मध्ये त्यांनी राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्येही भाग घेतला होता.
पण त्यांना यश आले नाही. तरी त्यांनी हार मानली नाही आणि आपले विचार जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवतच राहिले. आता राजीव गांधी यांच्या सुरक्षेवर लक्ष ठेवण्यासाठी शेषन अनेकदा राजीव गांधी यांच्या घरीही जात होते. पण स्वतःच्या सुरक्षेला राजीव गांधी कधीच गांभीर्याने घ्यायचे नाही. राजीव गांधी कोलंबोला जाऊ नये असे शेषन यांना वाटत होते. ते कोलंबोला जाण्याच्या पूर्ण विरोधात होते. पण राजीव गांधींनी त्यांचं ऐकलंच नाही. याचा परिणाम असा झाला की श्रीलंकेच्या एका नौसैनिकाने राजीव गांधींवर बटणे हल्ला केला. कधी कधी तर असेही प्रसंग आले की शेषन यांनी राजीव गांधींना खात असलेली बिस्किटेही काढून घेतलेली होती. ज्या पदार्थांची चाचणी झालेली नाही असे पदार्थ पंतप्रधानांनी खाऊ नये असे शेषन यांना वाटत होते. असाच कर्तबगार TN Seshan यांचे 9 नोव्हेंबर 2019 रोजी वयाच्या 86व्या वर्षी निधन झाले. त्यांच्या निधनाने भारतीय प्रशासनात एक युगाचा अंत झाला. त्यांच्या याच कार्यामुळे भारतीय लोकशाही अधिक मजबूत झाली आणि मतदारांना आपला हक्क हा अधिक निर्भीडपणे बजावता येऊ लागला. मित्रांनो, TN Seshan यांचे जीवन आपल्याला खूप काही शिकवते. त्यांनी आपल्या कर्तव्याला नेहमी सर्वोच्च प्राधान्य दिले. यासारख्या अधिकाऱ्यांमुळे देशाची लोकशाही आणि प्रशासन हे अधिक सक्षम झालेलं आहे. तुम्हाला ही TN Seshan यांच्याबद्दल आणखी माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यास आवडेल. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा आणि कधी काही स्टेटसही ठेवत चला. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन आणि प्रेरणादायी व्यक्तीसोबत. धन्यवाद.